हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले सबस्क्रायबर अथर्व पाटील म्हणतात, मॅडम मी तुमचे व्हिडिओ बघतो, मी एकवीस वर्षाचा आहे, लॉला ॲडमिशन घेतलंय, मला फ्युचरबद्दल anxiety होते, प्लीज व्हिडिओ बनवा ना. anxiety म्हणजे बेचैनी, घबराट, भीती एक प्रकारची वाटते. आता ही भीती कशामुळे वाटते? म्हणजे फ्युचरमध्ये काय होईल माझं म्हणून भीती वाटते. आता लॉला ॲडमिशन घेतले म्हणता तुम्ही, तुम्ही लॉला यायला एक ते ग्रॅज्युएशन झाल्यावर आला असाल किंवा बारावीनंतर प्री लॉ करून आला असाल. इथेपर्यंत पोचायला तुम्ही काय केलात? प्री लॉचा अभ्यास व्यवस्थित केलात किंवा ग्रॅज्युएशन व्यवस्थित केलात म्हणून आज इथे पोचलात. मग सरळ आहे, आज आपण आजचा दिवस व्यवस्थित वापरला की आपला उद्या छान होणार आहे. म्हणजे प्रेझेंट आपण व्यवस्थितपणे काळजीपूर्वक त्याचा वापर केला ते फ्युचर आपलं छान होणार आहे. एकदम सोपं गणित आहे. मला कळत नाही तुम्हाला फ्युचरबद्दल anxiety काय होते. अहो, लॉचं क्षेत्र तरी एवढं छान मोठं क्षेत्र आहे, पाहिजे ते तुम्हाला वकिली व्यवसाय करता येतो, स्वतःचं हवं असलं तरी. नाही नोकरी अस करायची असलं तर ज्युडिशियरीच्या परीक्षा बसून ज्युडिशियरीमध्ये जाता येते, बँकेत लॉ ऑफिसर म्हणून जॉईन होता येते, लेक्चरर म्हणून जाता येते, कुठल्याही कंपनीमधनं लीगल ॲडवायझर म्हणून जाता येते. चाळीसपेक्षा जास्त तुम्हाला नोकरीला जायच्या संधी आहेत. मोर देन फॉर्टी विचार करा, मग तुम्हाला कसला anxiety येते हो. आत्ताचा तुम्ही पूर्ण व्यवस्थितपणे वापर करा.
जे कॉलेजचा अभ्यास आहे तो व्यवस्थित करा. त्याच्याशिवाय मी तुम्हाला आणि एक सांगते, पाहिजे ते तुम्ही कोणी एका सिनियर वकिलाकडे प्रॅक्टिस करायला जावा. प्रॅक्टिस म्हणजे अनुभवासाठी काय काम आहे. नो डाऊट ते तुम्हाला पैसे देणार नाहीत, आधीच सांगते मी, देणार नाहीत. तुम्हाला रोजची डायरी मेंटेन करायला सांगतील, पण तुम्हाला अनुभव भरपूर मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही वकिलाला विचारा, सर मी येऊ का तुमचे मदतीला? संध्याकाळी सकाळी तुमचे सवडीनं एक दोन तास रोज त्यांच्याकडे जात जावा, तुम्हाला भरपूर शिकायला मिळेल. का म्हणजे कॉलेजमध्ये शिकतो आपण ती थिअरी असते आणि प्रॅक्टिकल तुम्हाला कोणाकडेही काम करून मिळणार. आणि पहिल्यांदा पैसे देणार नाहीत हे समजूनच जावा. आणि वकिली व्यवसायात काय आहे माहिती आहे का अथर्व? पहिल्यांदा फक्त काम असते, पैसा नाही. नंतर काम पण पैसा पण. पहिली काही वर्ष फक्त काम, पैसा नाही मिळाला तरी अत्यल्प. मग पुढची एक दहा वर्ष काम पण भरपूर, पैसा पण भरपूर. नंतर पुढचं आयुष्यभरातलं का नाही, काम नाही फक्त पैसा. का म्हणजे तुमच्या हाताखाली भरपूर लोक असतात, तुम्ही अनुभवी असता, म्हणजे त्यामुळे तुम्हाला फक्त पैसा आणि काम हे नियम आहेत. मग तुमचं आजचं काम काय आहे? Take care of the present. आता तुम्ही लॉचे विद्यार्थी आहात म्हणता, take care of the present म्हणजे प्रेझेंट व्यवस्थितपणे अभ्यास करा. तुम्हाला मूत कोर्ट वगैरे असतात ते भाग घ्या. त्याच्याशिवाय मी सांगितल्यासारखं कोणी एका वकिलाकडे कामाला जावा. पैसा देणार नाही तो दिला नाही तरी ठीक आहे, ते पैसेपेक्षा कितीतरी जास्त तुम्हाला शिकायला मिळते हे समजून घ्या. आणि एक लक्षात ठेवा, start living in the present. आजचं जगायचं, फ्युचर फ्युचरबद्दल काही विचार करायचं नाही. इवन घडून गेलेले पास्ट विषयीसुद्धा बिलकुल विचार करायचा नाही. Past is a cancelled cheque, future is a promissory note. त्यामुळे आजचं हे हार्ड कॅश आहे. आज आपल्या हातात काय आहे तर करायचं, कॉलेजचा अभ्यास करायचा, बाकी काही मी सांगितल्यासारखं करा. काही तुम्हाला कम्प्युटर वगैरे ते काही काही शिकून घ्यायचं आहे तर सगळं टेक्निकल गोष्टी शिकून घ्या, का म्हणजे त्या सगळ्या गरजेच्या आहेत आता, त्यामुळे तर सगळं करा.
मग तुम्हाला anxiety हा विचारसुद्धा येणार नाही. का म्हणजे तुमचा दिवस एवढा बिझी जाणार आहे. त्यामुळे बिझी राहायला शिका. आता हे anxiety कशामुळे होते त्याच्याबद्दल जनरल बोलूया आपण. हे कशामुळे होते किंवा anxiety झाला की काय होते, तुमचा फोकस होत नाही कशातही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही. नो डाऊट तुम्ही मुद्दाम करत नसाल, मुद्दाम करता म्हणत नाहीये मी, पण काय होते, नेगेटिव्ह थॉट्स येतात. नेगेटिव्ह थॉट्स कुठून येतात? कित्येक वेळेला ओव्हर थिंकिंग केल्यावर येतात. नको तेवढा विचार. अहो तुम्ही पूर्वी आजचा विचार केला होता का? नाही ना. आज इथेपर्यंत येऊन पोचलात का नाही? मग पुढचा विचार करून काही होणार, आणि विचार करून काही बदलणार आहे का? बदलणार असला तर मी म्हटलं असतं करा विचार करत बसा. नुसता विचार करून काही तुमचं भविष्य बदलणार आहे का? नाही. भविष्य कसं बदलेल? आज आपण काहीतरी केलं तर. त्यामुळे नेगेटिव्ह थॉट्स आले तरी त्या नेगेटिव्ह थॉट्सना गेट आउट म्हणायचं. आजचे आपण कामात भरपूर बुडून जायचं, बुडून जावा. म्हणून मी प्रत्येकाला म्हणते बिझी असायला पाहिजे. तुम्ही म्हणणावे मोठे सुद्धा, आमचे वयाचे लोकांनी सुद्धा बिझी असायला पाहिजे. आणि काय करायचं आपण, तुम्हाला मी नेगेटिव्ह थॉट्स हे करू नका, म्हणजे ते रूटपासून काढायला पाहिजेत. का होते नाही ते बी पेरली की काय होते, ते बीचं मोठं वृक्ष होते. त्यामुळे ते नेगेटिव्ह थॉट्स ओव्हर थिंकिंगला कारण असतात आणि ओव्हर थिंकिंग मग तुमचे anxiety कारण होते. त्यामुळे बी सकट ते काढून टाकायचे, म्हणजे त्यांना एंट्री द्यायची नाही. आणि ह्याच्यासाठी काय करायचं, बिझी राहायचं, स्किल डेव्हलपमेंट करा. स्किल म्हणजे काही प्रॅक्टिस ना, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस योग्यरित्या प्रॅक्टिस करायची. चुकीची प्रॅक्टिस केलं की तर कधी परफेक्ट होणार नाही. आता टू प्लस टू फोर आहे, एखादा टू प्लस टू फाईव्ह म्हणून हजार वेळा प्रॅक्टिस करत बसला तर उपयोग आहे का? नाही. त्यामुळे प्रॅक्टिस करताना सुद्धा correct practice is very very important. आणि छोटे छोटे स्टेप्स घ्या, एकदम खूप मोठं करायला काही जाऊ नका. छोटे स्टेप्स म्हणजे काय, मी म्हटले सारखा अगदी छोटेतनं जावा करत, आपोआप तुम्ही बिझी राहता. थोडा वेळ योगा करा, मेडिटेशन करा हवं ते पाच दहा मिनटं. आता तुमचं वय लहान आहे, एकवीस वर्षाचे, म्हणून मी तुम्हाला काही जास्त तरी एक पाच मिनटं डोळे मिटून बसून स्वतःचे श्वासावर तुम्ही पूर्ण तुमचं कॉन्सन्ट्रेशन करा. त्याच्यामुळे काय होणार, तुमचं मेडिटेशनमुळे कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढणार आणि कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढल्यामुळे नको ते विचार तुमचे डोक्यात येणार नाही, तुम्ही कामावर केंद्रित होणार. आणि अहो हल्ली शिकण्यासारखं किती काही आहे आणि तर गरजेचंच आहे. मी तुम्हाला कम्प्युटर आणि त्यातले भरपूर ऑपरेशन्स म्हटलं, खूप गरजेचं आहे ते. आपण नुसतं काय करतो, मोबाईल घेतो आणि नुसते रील्स बघत बसतो, त्याचा काही फायदा आहे का? नाही. त्यामुळे शिकून घ्या, जे आपल्याला गरजेचं आहे तर शिकून घ्या. संध्याकाळी ओपन एअरमध्ये जावा, खेळा जरा, व्यायाम करा, काही करा. त्यामुळे बिझी राहावा दिवसभर, आपला अभ्यास करा, त्याला हवं असलेलं सगळं फॉलो करा. बघा तुम्हाला anxiety तुमचे जवळ सुद्धा येणार नाही. Have a good day आणि मला कळवा काय होते तर.